Nashik Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा इगतपुरी मतदारसंघात असलेल्या अंजनेरी गटात झंझावाती प्रचार दौरा संपन्न झाला. सदर प्रचार दौऱ्यादरम्यान राजाभाऊ वाजे यांचे ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी राजाभाऊ वाजे यांनी अंजनेरी गाव, मुळेगाव, वाडोळी खंबाळे, बेजे, पिंपरी, पिंपरी मुळाने, हिरडी, रोहिले, माळेगाव, ब्राह्मणवाडे, पिंपळद, तळवाडे, सापगाव, तळेगाव, काचुर्ली, कळमुस्ते, अंबई, तोरंगण, अंबोली, शिरसगाव, धुमोडी, गणेशगाव, पेगलवाडी, पहिने, खरवली, सामुंडे, अस्वली हर्ष, झारवड खुर्द, टाकेहर्ष, डहाळेवाडी, आवाटे, हुंब्याची मेट, बोरीची वाडी, चंद्राची मेट, देवगाव, टाके देवगाव, वावी हर्ष आदी गावांना भेटी देत मतदारांचे आशीर्वाद घेतले.
बोल बजरंगबली की
म्हणजे आपल्या उच्च शिक्षणासाठी, आपल्या लेकरां बाळांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपले राजाभाऊ प्रकाश वाजे हे आपल्या नाशिक शहरामध्ये शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयाची सुद्धा उभारणी करणार आहे.
हा. वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे.
हा
हे तर आलं आता शिक्षणाच्या बाबतीतलं.
हा
पण शिकून करणार काय एवढं मोठं जॉब करायला तर मुंबई पुण्याला जायचं होय.
<laughs> मित्रा, हा, जर शिक्षणाची सोय जर इथे लावली ना राजाभाऊंनी तर त्या जॉबचा सुद्धा विचार केलेला आहे राजाभाऊ प्रकाश वाजे यांनी.
हा. आणि तो कसा?
म्हणजे आपले राजाभाऊ प्रकाश वाजे हा, यांनी आपल्या नाशिक शहरामध्ये I T हबची उभारणी करणार आहेत.
हा.
आणि I T hub म्हणजे इथं शिकणार आणि मुलं आपले इथंच जॉबला वगैरे.
अरे वा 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 वा.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
अनेक गावातील ग्रामस्थांनी खासदार हेमंत गोडसे यांच्याबद्दल नाराजगी व्यक्त करत त्यांनी गावातील कोणतेही कामे केले नाही असे जाहीर भाषणात सांगितले.
लोकसभेच्या जागासाठी आपण दोन वेळा खासदाराला संधी दिली तर अंजनेरी गडाचं एकही पायरीला पुढे सिमेंट लावणार नाही का कुठला विकास झाला नाही. म्हणून वाजे साहेब तुम्हाला सांगतो, पुन्हा त्र्यंबक तालुका तुमच्या पाठीचे आहे आणि हनुमानरायाला विनंती करतो का राजा भाऊंच्या खांद्यावर गठ्ठा दे आणि येणाऱ्या शत्रूला झोडपून काढा आणि आपल्या इच्छेवर झाल्याशिवाय कधीही राहणार नाही आणि अंजनेरी गडाचा विकास करा.
त्यामुळे एकनिष्ठ माणूस आणि सच्चा माणूस, हा खरंच सच्चा माणूस आहे. काल मी त्यांना दुपारी फोन केला होता, बघू फोन उचलता का नाही. राजा भाऊनी स्वतः फोन उचलला, त्यांना म्हणून अंजली कधी आलते म्हणे मी तुम्हाला संध्याकाळ पाठवतो. त्यांनी दौरा पाठवला. खरंच सच्चा माणूस आहे. या माणसाला जास्तीत जास्त मतानी आपण निवडून द्यायचंय आणि त्या विकास कामाची आपली गंगा, आपल्या मागच्या खासदाराला काय केलं ते काय करायचं नाही. विकासाची गंगा आपल्या गावामध्ये, आपल्या ज्या आपल्या लांडेबाबाचं जे स्वप्न आहे शाळेचं, ते शाळेचं पूर्ण स्वप्न त्यांच्या हस्ते आपण पूर्ण करू आणि ला वाजे साहेबांना जास्तीत जास्त मतांनी आपण प्रचंड मतांनी त्यांना मतदान मतदान करू.
या महाविकास आघाडीच्या पाठीमागे आम्ही काँग्रेस काँग्रेस तालुका काँग्रेसच्या वतीनं आम्ही संपूर्ण तुम्हाला पाठिंबा देतो आणि शुभेच्छा देतो. तुम्ही अनेक मतांनी निवडून यावं.
लोकांच्या मनात असा विषय होता, दहा वर्षापासून जी ग्रामपंचायत बॉडी होती ती पाठपुरावा करत नव्हती, असा लोकांच्या मनात भ्रम होता. पण गेल्या दीड वर्षापासून मी ग्रामपंचायत सदस्य आहे. आप्पाच्या ऑफिसला मोजून मी सात गरके मारले. आमच्या अंजनेरी गावची शाळा अतिशय दुर्दैवी आहे. त्र्याऐंशी वर्षाचा सरपंच घेऊन आम्ही ऑफिसला चढत होतो, पण आमचं एकही काम या दीड वर्षात झालं नाही. मी माझ्या ग्रामपंचायतच्या सगळ्या ग्रामस्थांना विनंती करतो, सांगतो, दहा वर्षापूर्वी जी बॉडी होती तिची चूक नव्हती, आप्पाचं कामच नव्हतं, आपल्याला वेळच नव्हता या गोष्टीकडे बघायला. त्यामुळं यावेळेस त्यांनी एक नारा दिलाय, धनुष्य रामाचा आणि आप्पा कामाचा. हा नारा चुकीचा आहे. धनुष्य आहे रामाचा पण आप्पा नाही कामाचा, हे लक्षात घ्या. आप्पा आहे फक्त भाऊ आपल्या कामाचा, एवढं लक्षात घ्यायचं आणि मशाली समोर बटन दाबून राजाभाऊंना साडेतीन लाखाच्या वरती निवडून यायचं, हीच हनुमंतराय प्रार्थना करतो.
मित्रांनो, आताच रस्त्याने अनेकांनी मला सांगितलं तर तुमच्या माजी खासदार आता त्यांचे कार्यकर्ते सांगतात आम्हाला एवढे पैसे टाकायचे तेवढे टाकायचे, म्हणून गाडीवर पैसे टाकले तरी आमचा त्र्यंबकेश्वर तालुका विकला जाणार नाही. बरोबर.
पैशाने कधीच मत विकत घेतले जाणार नाही. त्याला विकास करणारी प्रवृत्ती पाहिजे त्या माणसामध्ये. तुम्ही दहा वर्षामध्ये खासदार झाल्यानंतर किती वेळा कामात आले? अंजनेरी गाव दत्तक घेतलं, सांजे गाव दत्तक घेतलं. सांजे गावची परिस्थिती काय आणि अंजनेरीची काय गावाला सांगितलीच असेल. आपण मग तुमचा वेळ जास्त घेणार नाही, परंतु आपल्या तालुक्यामधून जास्तीत जास्त मत राजाभाऊ वाजेंना द्यायचे.
कोणतेही काम करत असताना मी राजकीय हेतू बाजूला ठेवतो. गावातील कोणतेही काम आपण मला सांगावे, ते काम मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन, असे राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सांगितले.
एक गाव लोणारवाडी म्हणून दत्तक आम्हाला दत्तक गाव घेतलं होतं. एक गाव लोणारवाडी म्हणून गाव मी रस्त्यावर ते गाव दत्तक घेतलं होतं. आज त्या गावाची परिस्थिती एकदम चांगली आहे. काही कामं राहिलेली आहेत, पण वॉटर सप्लायची स्कीम झाली, रस्ते झाले, काँक्रिटीकरण झालं, ग्रामपंचायत कार्यालय झालं, सगळे कामं झाली. मला असं वाटतं की जर आपल्या त्यांनी होत नसेल तर खोटं आश्वासन देऊ नये या मताचा मी आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कार्यकर्ता या नात्याने मी आजपर्यंत काम केलं. राजकीय क्षेत्रात आज चोवीस साल आहे, दोन हजार बारा साली मी राजकीय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. बारा वर्ष झाली, त्याच्यातले पाच वर्ष आमदार राहिले, पाच वर्ष साडेचार वर्ष माझे आमदार राहिले. आणि पण तरी सुद्धा एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून सामाजिक काम करत असताना आजपर्यंत सामाजिक कामाकडे जास्त महत्व दिलं आणि राजकीय क्षेत्रात फक्त निवडणुकापुरतंच काम केलं. त्यामुळे सामाजिक समाजकारणाच्या गोष्टीतून तयार झालेला मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कोणताही विषय घेताना त्याचा समाजावर काय परिणाम होतील याचा विचार पहिला करायचा आणि राजकीय हेतू हा बाजूला ठेवून काम करायचं, असं काम मी आजपर्यंत केलं. मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की जे काही काम असेल ते आपण दररोज सांगावं आणि खोटं न सांगता मी जे काम करता येईल ते करेन.